अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर आपल्या सगळ्यांच्या भेटीसाठी आणि ऋणनिर्देशासाठी आपल्यामध्ये उपस्थित झालेले नांदेड लोकसभेचे माजी खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर या बैठकीसाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ सहकारी लक्ष्मणजी डिंकरवाळ आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक यादरावजी साहेब बिलोली मार्केट कमिटीचे सभापती रवी पाटील खदगावकर अंगणवाडी मार्केट कमिटीचे सभापती बाबारावजी म्हले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते नागपरावजी पाटील या बैठकीला उपस्थित झालेले बालाजीराव बच्चेवाल संग्रामजी हैगर्ले अशोक पाटील मुगावकर प्रल्हादजी उमाटे उपस्थित गणेशरावजी पाटील धनराज शिरोळे असताना बघितलं माजी पंतप्रधान पंडित नेहरू यांच्यानंतर सलग तीन वेळा पंतप्रधान होण्याचा नवा विक्रम हा माननीय नरेंद्रजी मोदी यांनी केलेला आहे आणि भारताच्या नागरिकांनी त्यांच्यावर व्यक्त केलेला हा फार मोठा विश्वास आहे याचा आनंद भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला आहे आत्ताच इथे डक्करवाड साहेबांनी व्यक्त केल्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये अनपेक्षित निकाल आपल्याला बघायला मिळाला नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्याला अपेक्षेप्रमाणे निकाल लागला नाही निवडणुकीच्या प्रचाराला सामोरं जात असताना एक विश्वास घेऊन मतदारांच्या समोर तुम्ही आम्ही सगळे गेलो माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वावर जनतेचा असलेला विश्वास महायुतीतील सर्व मित्रपक्षांची आपल्याला असलेली साथ माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेबांची उमेदवारी आणि त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री अशोकरावजी साहेब यांच्यामुळे भाजपची वाढलेली ताकद या सगळ्या मुद्द्यांना घेऊन आपण जनतेच्या समोर गेलो आणि विश्वास मनामध्ये होता की दोन हजार एकोणीसमध्ये जो आपला चिखलीकर साहेब विजय झाला त्याहीपेक्षा मोठी विजयश्री आपल्याला खेचून आणता येईल खूप तळमळीनं प्रत्येकाने काम केलेलं आहे विशेष करून बिलोली तालुक्यातील सर्व माझ्या सहकाऱ्यांचं मला अभिनंदन केलं पाहिजे की याही परिस्थितीमध्ये आपण तालुक्यातून भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे मताधिक्य उभं केलं स्वतःसाठी एकदा जोरदार आपण सगळ्यांनी अभिनंदनाच्या टाळ्या वाजव खूप मेहनत आपण केली पराभवाचे अनेक कारणं आहेत पक्षश्रेष्ठी सर्व ज्येष्ठ नेते मंडळी या कारणांवर विचार करतील परंतु ही जी उणीव या लोकसभेमध्ये नांदेड जिल्ह्यात असेल किंवा बिलोली तालुक्यात असेल ही आपल्याकडून राहिली ती येणाऱ्या काळात ही उणीव भरून काढल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही ही भावना देखील आज प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या कार्यकाळात मागच्या दहा वर्षात जी कामं झाली जनसामान्याच्या मनामध्ये दे। आज देशाची प्रगती आणखी झपाट्याने होईल आणि भारत देश यशाच्या शिखरावर जाईल ही भावना अजूनही दृढ आहे आज एन डी एचं मिळालेलं यश आणि एन डी एनी तीनशेचा आकडा जो पार केलेला आहे त्यामध्ये निश्चितपणे येणाऱ्या काळात सुद्धा संबंध देशाच्या हिताचे महाराष्ट्रामध्ये अजूनही आपल्या पक्षाचं सरकार आहे त्यामुळं राज्यामध्ये देखील आपल्या सर्वांच्या हिताची काम ही आणखी जोमाने होतील यावर आपला विश्वास आहे आम्हाला आदरणीय दादा दोन दिवसांपूर्वी चर्चा करत होते अनेक बिलोली असेल मुखेड असेल नायगाव असेल राजकीय परिस्थिती येणाऱ्या काळात जिल्ह्यामध्ये कोणत्या दिशेने जाणार याची चर्चा दादांबरोबर सगळ्याच भागातली कार्यकर्ते मंडळी करत असतात आणि त्यांनी व्यक्त केलेली जी भावना होती की आदरणीय चिखलीकर साहेब हे मुरब्बी राजकारणी आहेत एका पराभवाने ते खचून जाणार नाहीत आणि कार्यकर्त्यांना तर निश्चितच खचू देणार नाहीत त्यांच्या मागे आपलं बळ उभा करतील हा विश्वास दादांनी देखील व्यक्त केला नांदेड जिल्ह्याच्या सर्व जनतेला साहेब सगळ्यांकडनं खूप मोठ्या अपेक्षा आहेत आज आपण जरी खासदार नसलात तरी आपल्या हातून चालत आलेल्या कामांना कुठेही खंड पडणार नाही ही अपेक्षा ना जनतेच्या मनामध्ये आहे आज आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब राज्यसभेचे खासदार आहेत आपल्याच बिलोली तालुक्यातील माननीय अजितजी गोपछडेसाहेबही आहेत त्यामुळं आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून येणाऱ्या काळात काही विकासांच्या प्रश्नाला आपल्याला निश्चितपणे मार्गी लावा लागणार आहे विधानसभेची निवडणूकसुद्धा आता काही फार दूर नाही येणाऱ्या महिन्याभरातच त्याच्या त्याच्याही तयारीला आपल्याला सगळ्यांना लागावंच लागणार आणि म्हणून कुठेही आपण सगळ्यांनी आता निराश न होता झालेला पराभव मागे टाकून पुन्हा एक दिलाने एक मनाने आणि नव्या जोमाने आपल्याला कामाला लागावं लागेल काही विकासाचे साहेब प्रश्न आहेत जे या आढावा बैठकीच्या निमित्ताने आपल्यासमोर मांडणं गरजेचं आहे आपल्या, आपल्या बिलोलीमध्ये एम आय डी सीचा सर एक प्रस्ताव आहे बामणीला त्याची पाहणीसुद्धा झालेली आहे आणि याचा पाठपुरावा हे शासनस्तरावर मंजुरी घेण्यासाठी आवश्यक आहे त्याचबरोबर प्रत्येक पावसाळ्यामध्ये हा विषय गंभीर होतो आदरणीय दादांनी अनेक वेळा या विषयाचा पाठपुरावा केलेला आहे बारुळ धरणाच्या कॅनलचा जो विषय आहे याचं सिमेंटचं लाईनिंग झालं पाहिजे आणि टेल एंडपर्यंत आज बऱ्याच वर्षांपासून आदमपूर भाग असेल किंवा कुंभारगाव दुगाव भाग असेल इकडे पाणी शेतकऱ्यांना मिळत नाही यासुद्धा प्रश्नाला आपण निश्चितपणे राज्यामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं सक्षम नेतृत्व यांच्या माध्यमातून आपल्या भागातील अनेक प्रश्न आपण सोडून घ्याल असा आमचा विश्वास आहे त्याचबरोबर नांगणी कोंडलवाडी आरळी कुंभारगाव हा रस्ता सी आर पी एफमधून आपण मंजूर करावा अशी आमची विनंती आहे जवळपास दीडशे कोटीचा निधी या रस्त्याला लागणार आहे आपल्या आरळीमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र हे मंजूर आहे त्याला निधी मिळून त्याचं बांधकाम सुरू करणं आवश्यक आहे बोधन बिलोली नरसी मुखेड हा रेल्वे मार्ग नवीन मंजूर करून या भागातील दळणवळणाला मोठी चालना मिळणार आहे आणि जो प्रलंबित आपणही जो आपल्या पाच वर्षांच्या कार्यकाळात खूप त्या प्रश्नाचा पाठपुरावा केलात तो नांदेड बिदर रेल्वे लाईनचा प्रकल्प या तिसऱ्या टर्म मध्ये का होईना पण मोदीजींच्याच हस्ते हा प्रकल्प आमच्या भागात सुरू व्हावा ही सुद्धा भागातल्या जनतेची मोठी आकांक्षा आहे बैठकीच्या आयोजनाबद्दल मनापासून अभिनंदन करून थांबते जय